नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळी कशी साजरी करावी, होळीला नैवेद्य काय दाखवावा, होळीची पूजा कशी करावी, होळीमध्ये नक्की काय काय अर्पण करावं, त्याचबरोबर सार्वजनिक होळीच्या ठिकाणी जर तुम्ही पूजा करण्यासाठी जात असाल तर घरून सोबत काय काय साहित्य न्यायचं असतं, तिथे गेल्यानंतर सार्वजनिक होळीची पूजा कशी करायची असते आणि काही कारणाने जर तुम्हाला सार्वजनिक होळीच्या ठिकाणी पूजा करण्यासाठी जाणं शक्य नसेल तर घरच्या घरी होळी कशी पेटवावी, घरच्या घरी जेव्हा आपण होळी पेटवतो तर कोणतं कोणतं साहित्य वापरावं, घरच्या होळीमध्ये काय काय अर्पण केलं जातं आणि होळी शांत झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी घरी पेटवलेल्या होळीच्या राखेचं काय करावं, अशी बरीचशी माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. यावर्षी 2025मध्ये 13 मार्च गुरुवारी होळी आलेली आहे. होळीच्या अगोदरचे जे 8 दिवस असतात ना, जसं की यंदा बघा 13 मार्चला होळी आहे, तर होळीच्या अगोदरचे 8 दिवस जे आहेत ते 6 मार्चपासून सुरू होतात. म्हणजे 6 मार्च ते 13 मार्च 8 दिवस होतात. तर होळीच्या अगोदरचे हे जे 8 दिवस असतात ते होळाष्टक म्हणून ओळखले जातात आणि या होळाष्टकामध्ये कोणतीही शुभ कार्य केली जात नाहीत. जसं की काही उदाहरणं मी तुम्हाला सांगते की नवीन जर तुम्ही घर बांधलेलं असेल, नवीन फ्लॅट घेतलेला असेल तर नवीन घरामध्ये गृहप्रवेश या होळाष्टकामध्ये करायचा नसतो, तो अशुभ मानला जातो. त्याचबरोबर तुम्हाला नवीन उद्योगधंदा, व्यवसाय, नवीन कार्य कोणतं सुरू करायचं असेल तर ते तुम्ही सुरू करू शकत नाही. त्याचबरोबर मुलांचे लग्न करणे, मुलांचे लग्न जमवणे, बोलाचाली, बैठका करणे किंवा अजून इतर जी शुभ कार्य असतात जसं की यात्रेला जाणे वगैरे, तर ह्या गोष्टी या होळाष्टकामध्ये करायच्या नसतात, त्या अशुभ मानल्या जातात. तर होळाष्टक जो आहे तो 6 मार्चपासून यंदा सुरू होत आहे. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेचा जो दिवस असतो तो आपण होळी म्हणून साजरा करतो. तारखेमध्ये दरवर्षी बदल होतो, पण इंग्रजी महिन्यानुसार बघितलं तर मार्च महिन्याच्या सुरुवातीला किंवा मध्यान्हात होळीचा सण जो असतो तो येत असतो आणि आपण साजरा करतो. याच दिवशी भगवान श्री हरी श्री विष्णूंनी प्रल्हादाला नरसिंह रूपामध्ये दर्शन दिलं होतं. त्याची कथा अशी आहे की हिरण्यकश्यपूचा मुलगा प्रल्हाद हा विष्णू भक्त होता आणि हिरण्यकश्यपूला हे अजिबात आवडत नव्हतं. हिरण्यकश्यपूने खूप प्रयत्न केले, पण प्रल्हादाने भगवान श्री हरी श्री विष्णू यांची भक्ती सोडली नाही. शेवटी हार मानून हिरण्यकश्यपूने काय केलं, त्याची बहीण होलिका हिला सांगितलं की याचं काहीतरी कर आणि होलिकेच्या मांडीवर बसवलं.
प्रल्हादाला आणि अग्नी प्रज्वलित केला. होलिकेला असं वरदान होतं की तिला अग्नीही काही करू शकत नव्हता. पण होलिका जी आहे ती वाईट विचार घेऊन त्या अग्नीमध्ये बसली आणि अग्नीमध्ये बसल्यानंतर सुद्धा प्रल्हादाने भगवान श्रीहरी श्री विष्णूंचं नामस्मरण सोडलं नाही. तो कंटिन्यू भगवान विष्णूंचं नाव घेत होता आणि भगवान विष्णूंच्या कृपेने आणि होलिकेने वाईट विचाराने ती अग्नीमध्ये बसली होती म्हणून तिचं दहन झालं आणि प्रल्हादाला काहीही झालं नाही. प्रल्हाद अगदी व्यवस्थित होता. याचाच राग मानून हिरण्यकश्यपूने काय केलं की तिथे जो खांब होता त्या खांबाला रागारागाने लात मारली आणि त्या खांबातून भगवान श्रीहरी श्री विष्णू यांचं रूप नरसिंह बाहेर आले आणि नरसिंह भगवानांनी प्रल्हादाला जे आहे ते या दिवशी दर्शन दिलेलं होतं. अशी छोटीशी कथा सांगितली जाते. आता होळीमध्ये काय काय वस्तू टाकायच्या असतात ते आपण बघूया. सार्वजनिक होळीमधल्या या वस्तू आहेत. सार्वजनिक होळीमध्ये या वस्तू टाकायच्या आहेत. यानंतर मी तुम्हाला घरच्या होळीमध्ये यातल्या कोणत्या वस्तू टाकायच्या ते सुद्धा सांगणार आहे. कारण बरेच जण असं म्हणतील की ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत मग आम्ही सार्वजनिक ठिकाणी जाऊ शकत नाही, तर सगळ्या ह्या वस्तू घरी टाकायच्या का? तर नाही, यातल्या काही वस्तू अशा ज्या आहेत की त्या घरच्या होळीमध्ये टाकायच्या नसतात, त्या फक्त सार्वजनिक होळीमध्येच टाकायच्या असतात. तर सगळ्यात पहिली वस्तू आहे ती म्हणजे खोबरं. जे वाळलेलं खोबरं असतं तर खोबऱ्याचे तुकडे जे आहेत ते सार्वजनिक होळीमध्ये टाकायचे असतात आणि बऱ्याच ठिकाणी हे भाजून खाण्याची सुद्धा प्रथा आहे, म्हणजे भाजून त्याचा प्रसाद जो आहे तो वाटला जातो किंवा खाल्ला जातो. जो अख्खा नारळ आहे केसांसहित, जो ब्राऊन कलरचा नारळ असतो जो आपण फोडतो तो नारळ सुद्धा होळीमध्ये टाकायचा असतो. पण हा जो नारळ आहे तो कोणी आपल्याला ओटीत दिलेला नसावा किंवा कुठे पूजेच्या ठिकाणी मिळालेला नसावा किंवा आपला सत्कार कार्य वगैरे झाले असेल तर त्यामध्ये मिळालेला नारळ नसावा. हा जो नारळ आहे तो आपल्याला स्वतःला स्वतःच्या पैशाने आणून तो होळीमध्ये अर्पण करायचा आहे. त्यानंतर 8 हळकुंड अर्पण करायची आहेत. मुठभर गहू, मुठभर ज्वारी तुम्हाला अर्पण करायची आहे. नागवेलीची पानं, बत्तासे, 5 कवड्या, 5 गोमती चक्र आणि तुम्हाला जी काही औषधं चालू असतील ती एक एक म्हणजे कोणत्या गोळ्या सुरू असतील तर त्यातली एक एक गोळी तुम्हाला काळ्या कपड्यामध्ये बांधून ती अर्पण करायची आहे. आता हे जे मी तुम्हाला ह्या वस्तू सांगते जसं की मुठभर गहू, मुठभर ज्वारी, 8 हळकुंड, नागवेलीची पानं, 5 कावड्या, 5 गोमती चक्र, ही गोळी काळ्या कपड्यात बांधून, त्याच्यानंतर 10 कडुलिंबाची पानं, कापराचा तुकडा, लवंग इत्यादी वस्तू. तर यांचे वेगवेगळे उपाय आहेत, वेगवेगळ्या समस्येसाठी वेगवेगळ्या या वस्तू आपल्याला टाकायच्या आहेत. तर याचा जो व्हिडिओ आहे तो ऑलरेडी मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे. कारण हे असंच घेऊन आपल्याला टाकायचं नाहीये. यातली प्रत्येक वस्तू जी आहे ती वेगवेगळ्या समस्येसाठी आहे आणि तो उपाय करण्याची पद्धत सुद्धा वेगळी आहे. त्याच्यामुळे खोबरं आणि नारळ तुम्ही असंच टाकू शकता, यासाठी कोणतंही बंधन नाही किंवा काही नाही. पण ह्या बाकीच्या ज्या वस्तू आहेत हळकुंडापासून ते लवंगापर्यंत, तर याचे वेगवेगळे उपाय आहेत आणि आपल्या समस्येनुसार या या वस्तू असतात त्या होळीमध्ये टाकायच्या असतात. त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही बघा. बऱ्याचशा ज्या समस्या आहेत ना, जी बाहेरची बाधा असते किंवा आपल्या मागची इडापिडा असते, आजारपण असतं किंवा अजून काही, तर त्या पूर्ण नष्ट करण्यासाठी ह्या ज्या वस्तू आहेत या या होळीमध्ये टाकणं आपल्याला खूप लाभदायी ठरू शकतं. त्या व्हिडिओचं टायटल मला वाटतं की पेटत्या होळीत टाकण्यासाठी ह्या वस्तू घरी आणा असं आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. आता आपण बघूया की घरी जर तुम्ही होळी पेटवत असाल, प्रज्वलित करत असाल, तर घरच्या होळीमध्ये जे आहे ते तुम्हाला फक्त खोबरं, नारळ हे टाकायचं आहे आणि जो काही नैवेद्य वगैरे आपण दाखवतो तो. बाकीचे हे जे उपाय आहेत, हे जे तोडगे आहेत वेगवेगळ्या समस्येसाठी, हे आपल्याला घरच्या होळीमध्ये करता येणार नाहीयेत. त्याच्यामुळे ती कमेंट पण करू नका की घरी करू का. हे उपायाचे तोडग्याचे जे वस्तू टाकायच्या आहेत होळीत, त्या सार्वजनिक ठिकाणीच तुम्हाला टाकायच्या आहेत. आता होळीची पूजा कशी करावी हे आपण बघूया. घरी कशी करावी आणि सार्वजनिक ठिकाणी कशी करावी दोन्हीही गोष्टी तुम्हाला सांगते. तर होळीची पूजा जी असते ती साधारणतः संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर प्रदोष काळामध्ये केली जाते. बाकी बघा तुमच्या भागानुसार तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता, पण सर्वसाधारणपणे की संध्याकाळीच होळी जी आहे ती प्रज्वलित केली जाते किंवा पेटवली जाते. तर जेव्हा आपण घरी होळी पेटवतो तर त्यावेळेला काय करायचं, होळी जी असते ती आपल्या अंगणामध्ये प्रज्वलित करायची असते. होळी ही कधीच आपल्या बाल्कनीमध्ये, गॅलरीमध्ये किंवा आपल्या घरामध्ये प्रज्वलित करायची नसते. घराच्या बाहेर अंगणामध्ये प्रज्वलित करायची असते. ज्यांचं बैठं घर असतं ते तर अंगणामध्ये करू शकतात, म्हणजे फ्लॅटमध्ये राहतात ते म्हणतील की आम्ही कसं करायचं, तर तुम्ही काय करू शकता, आपल्याकडे जे हवन पात्र वगैरे असतं ना, तर ते हवन पात्र आपल्या डोअरच्या बाहेर, तुमचं मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जे समोर पोर्च असतं तर त्या पोर्चमध्ये समोर दरवाजासमोर चांगली रांगोळी काढायची, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आणि दरवाजासमोर छोटीशी रांगोळी काढून घ्यायची आणि त्याच्यावर ते हवन पात्र ठेवून तिथे तुम्ही होळी प्रज्वलित केली तरी सुद्धा चालू शकतं. कारण आपण जेव्हा घरी होळी प्रज्वलित करतो त्यावेळेला काही खूप मोठी अग्नीच्या ज्वाला निघतील असं आपण करत नाही. अगदी एक 5 गोवऱ्या जरी आपण प्रज्वलित केल्या, छोट्या छोट्या, आजकाल तर बघा बिस्किट सारख्या गोवऱ्या मिळतात पूजा साहित्याच्या दुकानात, त्या अगदी 5-7 आपण टाकून प्रज्वलित केल्या तरी सुद्धा चालतं. घरच्या होळीला काही खूप असं मोठी होळी करायची नसते, त्याच्यामुळे तुम्ही आपल्या पोर्चमध्ये करू शकता. तुमच्याकडे आता समजा हवन पात्र नसेल, आता बरेच जण म्हणतील की आम्ही हवन करत नाही, आमच्याकडे हवन पात्र नाही, तर जुनं एखादं तुमच्याकडे काही भांडं वगैरे असेल जे तुम्ही वापरत नाही काही, तर ते तुम्ही ठेवू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही होळी प्रज्वलित केली तरी सुद्धा चालू शकते. तर थोडीशी जिथे आपण होळी प्रज्वलित करणार आहोत ती जागा स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायची, अगोदर झाडून पाण्याने पुसून घ्यायची. शक्य झालं तर त्यावर तुम्हाला थोडीशी हळदीने सुद्धा ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे किंवा शेणाने तुम्ही करून घेऊ शकता. त्यावर जे आहे ते तुम्हाला गोवऱ्या ठेवायच्या आहेत. 5, 7, 11 घरी असताना असं हे जे शुभ आकडा असतात ना, याच्यामध्ये आपण गोवऱ्या ठेवायच्या आहेत. आणि या गोवऱ्यांच्या मध्यभागी एरंडीच्या झाडाचा फाटा लावायचा असतो. त्यानंतर ही जी आपण होळी आपण तयार केलेली आहे, मांडली आहे, तर ह्या होळीला हळद कुंकू अर्पण करायचं, फुलं अर्पण करायची, एक दिवा बाजूला, एक तुपाचं निरांजन बाजूला तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे सुरुवातीला. त्यानंतर कापराचे काही तुकडे तुम्हाला या होळीवर ठेवायचे आहेत, आजूबाजूला गोल वरती मध्यभागी टाकायचे आहेत. आणि त्यानंतर जे साजूक तूप असतं आपलं चांगलं तूप, ते सुद्धा तुम्हाला या गोवऱ्यांवरती टाकायचं आहे. आणि त्यानंतर ही होळी जी आहे ती तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. होळी प्रज्वलित केल्यानंतर सुद्धा या होळीला तुम्हाला सुरुवातीला एका छोट्या तांब्यामध्ये, तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. 3, 5, 7, 11 याप्रमाणे तुम्हाला जेवढ्या मारायच्या आहेत तेवढ्या प्रदक्षिणा मारत मारत जे तांब्यामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे ते तुम्हाला सांडत सांडत गोल या होळीच्या भोवती तेवढ्या प्रदक्षिणा मारायच्या आहेत. त्यानंतर हळद कुंकू अर्पण करायचं आहे. परत जी काही फुलं वगैरे आहेत ती अर्पण करायची. आणि होळीच्या दिवशी शक्यतो पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो, पुरणपोळीचा नैवेद्य होळीला दाखवला जातो. तर जो काही तुम्ही नैवेद्य बनवलेला असेल पुरणपोळीचा, तर तो नैवेद्य सुद्धा तुम्हाला या होलिकेमध्ये, या अग्नीमध्ये टाकायचा आहे, होळीला अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर मग जे काही खोबरं असतं तर खोबरं तुम्हाला या अग्नीमध्ये घरच्या टाकायचं आहे. आणि घरची जर होळी सुद्धा तुम्ही बऱ्यापैकी जर मोठी केली असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये अख्खं नारळ टाकू शकता. बाकी अशी छोटीशी जर होळी केली असेल तर याच्यामध्ये आपण अख्खं नारळ टाकू शकत नाही, कारण ते पूर्ण जळणार पण नाही आणि काहीच नाही. त्याच्यामुळे पूर्ण नारळ जे असतं ते तुम्ही सार्वजनिक होळीमध्ये टाका, घरच्या होळीमध्ये फक्त नैवेद्य अर्पण करा आणि खोबरं जे आहे ते तुम्ही या होळीमध्ये टाकू शकता. बाकी कोणतेही उपाय करू नका. बऱ्याच ठिकाणी घरच्या होळीमध्ये किंवा सार्वजनिक होळीमध्ये खोबरं जे असतं ते भाजलं जातं आणि त्यानंतर प्रसाद म्हणून ते वाटलं जातं किंवा ते खाल्लं सुद्धा जातं. जर तुमच्याकडे ही प्रथा असेल तर त्यानुसार तुम्ही हे जे खोबरं आहे ते भाजून खाल्लं तरी सुद्धा चालतं. बाकी आपण फक्त डायरेक्ट अग्नीमध्ये टाकून दिलं तरी सुद्धा हे चालतं. आता घरची होळी हा अग्नी पूर्ण शांत झाल्यानंतर फक्त आर असतो राहिलेला, तर त्यावेळेला काय करायचं, आपल्या उजव्या हातामध्ये थोडंसं दूध घ्यायचं आणि हे जे दूध आहे त्या आरावर किंवा ही जी होळी आहे शांत झालेली त्या होळीवर आपल्याला शिंपडायचं आहे आणि ही होळी शांत करायची आहे. दूध शक्य नसेल तर तुम्ही हातावर थोडंसं पाणी घेऊन शिंपडलं तरी सुद्धा चालू शकतं. आणि दुसऱ्या दिवशी ही जी होळीची राख आहे ती तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये किंवा तुमच्या आजूबाजूला शेत वगैरे कुठे असेल तर शेताच्या मातीमध्ये तुम्ही टाकू शकता किंवा पायंदळी वगैरे कुठे येणार नाही असं एखाद्या झाडाच्या बुंद्याशी वगैरे सुद्धा तुम्ही ही राख जी आहे ती टाकून देऊ शकता. पण उकिरड्यावर किंवा पायाखाली येईल अशी ही होळीची राख कुठेही टाकायची नाहीये. सार्वजनिक होळीच्या ठिकाणी पूजेसाठी जाताना घरून तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. नैवेद्य पुरणाचा जो आपण बनवलेला असेल तो नैवेद्य तुम्हाला घ्यायचा आहे. खोबरं घ्यायचं आहे, नारळ घ्यायचं आहे आणि बाकीच्या ज्या वस्तू होळीमध्ये अर्पण करायच्या काय काय असतात ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, तर त्या वस्तू ज्या आहे ते त्या त्यानुसार वेगवेगळा उपाय करून त्या अर्पण करायच्या असतात. तर अगोदर तुम्ही पूजा वगैरे सगळं करून घ्या, सार्वजनिक ठिकाणी जाऊन सार्वजनिक होळीची पूजा वगैरे करून घ्या आणि त्यानंतर मग त्या वस्तूंपैकी कोणत्या वस्तूंचा तुम्हाला उपाय करायचा असेल तर तो नंतर पूजेनंतर तुम्ही करा. जेव्हा पूजेला जाताय तेव्हाच त्या उपायांच्या वस्तू तुम्ही घेऊन जाऊ नका. तर पूजेसाठी जेव्हा आपण जातोय तेव्हा खोबरं, नारळ, एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, हळद, कुंकू, नैवेद्य बनवलेला घ्यायचा आहे, फुलं, हार तुम्हाला घ्यायची आहेत. सार्वजनिक होळीच्या ठिकाणी गेल्यानंतर आता बऱ्याच भागांमध्ये बघा सुरुवातीला जे आपण पाणी घेऊन गेलेलो आहोत ते 5, 3 किंवा 7 प्रदक्षिणा घालून ते पाणी पूर्ण टाकत टाकत प्रदक्षिणा घातल्या जातात. पण बऱ्याच ठिकाणी अगदी सगळी पूजा केली जाते, नैवेद्य होळीमध्ये अर्पण केला जातो आणि शेवटीला ते पाणी जे आहे ते टाकत टाकत गोल प्रदक्षिणा घातल्या जातात. तर तुमच्या भागामध्ये कशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. आमच्याकडे नैवेद्य वगैरे सगळं दाखवून झाल्याच्या नंतर शेवटीला ते पाणी टाकत टाकत प्रदक्षिणा घातल्या जातात. तर गेल्यानंतर त्या होळीला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. जे काही तुम्ही फुलं वगैरे आणलेली आहेत ती तुम्हाला अर्पण करायची आहेत. नैवेद्य अर्पण करायचं आहे त्या होळीमध्ये. जे काही खोबरं, नारळ तुम्ही आणलेलं असेल, खोबरं तुम्ही भाजून घेऊन खात असाल तर ते तुम्हाला भाजून घ्यायचं आहे. नारळ तुम्हाला त्या होळीमध्ये अर्पण करायचं आहे आणि मग त्यानंतर किंवा अगोदर जसं पाण्याची तुमच्याकडे प्रथा आहे त्यानुसार तुम्हाला ते पाणी मारत मारत प्रदक्षिणा सुद्धा घालून घ्यायच्या आहेत. तर या प्रकारे सार्वजनिक होळीची जी पूजा आहे ती करायची आहे. आता घरच्या होळीमध्ये असू द्या किंवा सार्वजनिक होळीच्या ठिकाणी असू द्या, कधीही जे टायर वगैरे असतात ज्याने प्रदूषण होतं तर त्यांचा वापर करायचा नाहीये. शक्यतो गोवऱ्यांचाच वापर होळी प्रज्वलित करण्यासाठी करायचा आहे. झाडं तोडून जी लाकडं असतात तर ती होळी प्रज्वलित करण्यासाठी, पेटवण्यासाठी शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करा. आणि तिसरी वस्तू म्हणजे बऱ्याच ठिकाणी होळी जेव्हा आपण सुरुवातीला मांडतो तर तेव्हा होळीला साडी नेसवण्याची किंवा एखादा कपडा त्या होळीला गुंडाळण्याची पद्धत असते. तर हा जो कपडा असेल किंवा साडी तुम्ही होळीला नेसवताय तर ती जुनी वापरलेली साडी कधीही नेसू नका. होळीला जर तुम्ही साडी नेसवत असाल, भले ती तुम्ही थोडीशी हलकी घ्या, पण ती नवीन तुम्ही तुमच्या पैशाची आणून हे करा. कुणी तुम्हाला दिलेली वगैरे आहेरामध्ये ती साडी तुम्ही होळीला घालू नका किंवा जुना कपडा तुम्ही होळीला गुंडाळू नका. नवीन एखादं ब्लाऊज पीस आणा आणि ते तुम्ही गुंडाळलं तरी सुद्धा चालू शकतं, पण जुने कपडे वगैरे होळीला वापरू नका. घरची होळी असू द्या किंवा सार्वजनिक होळीची पूजा असू द्या, बाकी काही वस्तू शक्य नसतील तरी सुद्धा पुरणपोळीचा नैवेद्य, हळद कुंकू, तांब्याभर पाणी, फुलं, हार आणि जे खोबरं आहे ते घरच्या होळीमध्ये आणि सार्वजनिक होळीच्या ठिकाणी जाताना खोबऱ्यासोबत नारळसुद्धा अवश्य घ्या. ह्या 5-7 वस्तू होळीच्या पूजेमध्ये चुकूनही विसरू नका. नमस्कार.